हाय, नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला खूप मस्त आणि मजेदार गोष्ट सांगणार आहे मित्रांनो. तर गोष्टीचं नाव आहे मित्रांनो स्वार्थी मित्र. तर मित्रांनो, गोष्ट चालू करत आहे. एका गावात राम आणि श्याम नावाचे दोन मित्र राहत असतात. त्यांची मैत्री घनिष्ठ असते. एकदा ते जंगलात फिरण्यासाठी जातात. जंगलात गेल्यावर आपल्यासमोर काही संकटे आले तर एकामेकांची साथ देऊ असे सांगून ते पुढे प्रवासाला निघतात. मग मित्रांनो काय होतं, जंगलाच्या मध्यभागी ते दोघं राम आणि श्याम गेल्यानंतरनं त्यांच्यासमोर अस्वल येते. अस्वलाला येताना पाहून राम स्वतःचा बचाव करण्यासाठी झाडावर चढून बसतो. श्यामला काही केल्या झाडावर चढता येत नाही, त्यामुळे घाबरून तो जमिनीवर मेल्यासारखा पडून राहतो. अस्वल श्यामजवळ येते, त्याला हुंगू लागते. तो बराच वेळ श्यामजवळ असतो. झाडावर बसलेल्या रामला वाटते की अस्वल श्यामच्या कानात काहीतरी सांगत आहे. अस्वल काही हाती न लागल्याचा विचार करून तेथून निघून जातो. अस्वलाला जाताना पाहून राम झाडाखाली उतरतो. श्याम जवळ येतो, त्याला विचारतो, श्याम तुला अस्वलाने कानात काय बरं सांगितले? त्यावर श्याम सांगतो की अस्वल म्हणाला की जो अडचणीत कामाला येत नाही अशा मित्रावर कधीही विश्वास ठेवू नकोस. रामला आपली चूक कळाली, त्याने श्यामची माफी मागितली. तर मित्रांनो, या गोष्टीतून शिकण्यासारखं, या गोष्टीचं तात्पर्य असं आहे की संकटकाळी जो मित्र मदतीला येतो तोच आपला खरा मित्र असतो. तर मित्रांनो, अशाच नवनवीन शिकण्यासारख्या आणि मजेदार जर गोष्टी तुम्हाला ऐकायच्या असतील तर मित्रांनो, मी दरवेळेस नवनवीन गोष्टी घेऊन येत असतो. तर आपल्या चॅनेलला पहिलं खाली रेडमध्ये असेल कोपऱ्यामध्ये ते सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकनची घंटी दाबा, म्हणजे.